नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेली इयत्ता पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा, त्या परीक्षेतील पेपर क्रमांक एकचा संच ए या ठिकाणी आपल्याकडं आहे आणि या संच एमधील प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपण सोडवून घेतलेले आहेत. जास्तीत जास्त बरोबर प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुलाबी रंगाने जे दाखवलेले आहेत ती बरोबर उत्तरे आहेत. तुम्ही यातून तुमच्या प्रश्नांची उत्तरे तपासू शकता आणि तुमचा स्कोर किती येतोय याचा अंदाज घेऊ शकता. थोड्याच वेळात आपण दुसऱ्या पेपरचा देखील उत्तरपत्रिका येथे अपलोड करणार आहेत. तोपर्यंत तुम्ही पहिल्या पेपरचा प्रश्नांची उत्तरे तपासून घ्या. दुसऱ्या पेपरची उत्तरे थोड्याच वेळात येतील आणि कमेंटमध्ये आपला स्कोर किती येतोय हा नक्की सांगा, त्यामुळे इतर विद्यार्थ्यांना देखील अंदाज येईल. आपला स्कोर आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून परीक्षा दिली ते देखील कमेंटमध्ये कमेंट करा. तर अशा प्रकारे पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरे येथे आपण सोडवून घेतलेली आहेत.